उद्या 16 जानेवारी मंगळवारी किंक्रांत म्हणजेच करिदिन साजरा केला जाणार आहे. आणि हा करिदिन म्हणजे काय, या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कोणता असा साधा आणि सोपा उपाय करायचा आहे ज्यामुळे त्यांच्या मुलांची उत्तरोत्तर प्रगती होऊन त्या मुलांची हट्टीपणा, चिडचिडपणा कमी होणार आहे. मुलांचं अभ्यासातसुद्धा यामुळे नक्कीच लक्ष लागेल. त्यांना जर दृष्टीदोष असेल, नजरदोष असेल तर यातून त्यांची मुक्तता होऊन मुलांची खूप छान प्रगती होणार आणि त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळायला यामुळे नक्कीच मदत होणार आहे. असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला उद्या म्हणजेच किंक्रांतीच्या दिवशी करायचे आहेत, जे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचे आहेत, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेलं बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअर करून ही माहिती सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता करिदिन म्हणजे काय हे आता आपण पहिलं बघूया. Makar sankranti असतं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे जी किंक्रांत असते त्याला कर लागतो, म्हणजेच त्याला करिदिन असं म्हणतात. आपण संक्रांतीमध्ये लहान मुलांचं बोरनान करत असतो आणि बोरनान संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला जी कर असते त्या दिवशी जर केला तर खूप चांगलं असतं. म्हणजेच तुम्ही संक्रांतीच्या दिवशी बोरनान न करता किंक्रांतीला म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी बोरनान करायचं आहे आणि याचा आपल्या मुलांवर खूप चांगला प्रभाव तुम्हाला पडताना दिसूनच येईल. यानंतर होळीनंतर सुद्धा एक कर असतो आणि त्याचप्रमाणे चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण असेल तर त्यानंतर सुद्धा त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच कर लागतो. त्याचप्रमाणे जी अमावस्या असते, मोठी अमावस्या असते, जशी की शनी अमावस्या असते किंवा भाऊक अमावस्या असते, त्यानंतर सुद्धा करिदिन म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी करिदिन येत असतो. तर ही जे करिदिन असतो हा दिवस अतिशय अशुभ मानला जातो. हा एक अशुभ काळ असतो आणि यासाठी आपल्याला त्याचा काही फायदासुद्धा करून घ्यायचा आहे. या काळामध्ये आपण कोणत्या गोष्टी केल्या तर त्या आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत ते आता आपण बघूया. या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर त्या उपायांचा तुम्हाला खूप चांगलं फळ प्राप्त होतं. जसं की एखादा दोष दूर करण्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आज सोमवार संक्रांत आहे तर उद्या मंगळवारी किंक्रांत आहे म्हणजेच करिदिन आहे आणि याच दिवशी प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. मुलांवरून अशी एक वस्तू तुम्हाला आवर्जून ओवाळून टाकायची आहे ज्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न सर्व काही दूर होणार आहेत आणि तुमच्या मुलांची यामुळे नक्की प्रगती होणार आहे. आता लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
लहान मुलांना सुद्धा नजर लागलेली असते आणि तो नजर दोष इतर लोकांपेक्षा आपल्या आईवडिलांची जास्त नजर आपल्या मुलांना लागते आणि म्हणून ते किरकिर करत असतात, कधी कधी आजारीसुद्धा पडतात. आपण भरपूर दवाखाना उपाय करत असतो तरीसुद्धा मुलांना फरक पडत नाही. अशा वेळी आईने पटकन 4 ते 5 खड्या मिठांचे खडे घ्यायचे आहेत, म्हणजेच मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायचे आहेत. आपल्या मुलांची नजर काढण्यासाठी अतिशय साधा आणि सोपा उपाय प्रत्येक आई तर करतच असते. पण जर तुमचं मूल जेव्हा आजारी पडतं किंवा ते बाळ सतत किरकिर करत राहतं तेव्हा तुम्ही हे सगळ्या गोष्टी करत असतात. परंतु विशिष्ट तिथीला जसं की शनिवारी किंवा ज्या दिवशी अमावस्या असेल त्या दिवशी जर हे उपाय केले तर त्याचं खूप चांगलं फळ, चांगला प्रभाव तुम्हाला नक्की जाणवतो. त्यामुळे उद्या किंक्रांतीला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तुमची मुलं किंवा मुली सर्वांसाठी जे शाळेत जातात, कॉलेजला जातात किंवा नोकरी करत असतील त्या सर्वांसाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. कारण दोष हे जे असतात, मग नजर दोष असतील ते फक्त लहान मुलांना नाही लागत तर मोठ्यांना सुद्धा लागत असतात आणि म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतात. सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी या येतच असतात आणि अडचणी बऱ्याच वेळा आपण दूर करण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो, पण त्या अडचणी काही दूर होत नाहीत. मग अशा वेळी आपल्या नशिबाची साथ आपल्याला हवी असेल आणि म्हणूनच आपण हा उपाय करिदिन म्हणजेच किंक्रांतीच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला सर्वप्रथम 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. ज्यांना देठ असतील अशा अखंड 7 लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुकडे पडलेले किंवा तुटलेल्या मिरच्या तुम्हाला अजिबात घ्यायच्या नाहीत. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे, जे समुद्री मीठ मिळतं बाजारामध्ये ते घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर थोडंसं बारीक मीठ तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर जेव्हा आई केस विंचरते तेव्हा त्या आईच्या विंचरलेली केस जे निघतात म्हणजे आपली गळलेली केस, हे थोडेसे केस तुम्हाला घ्यायचे आहेत आणि अगदी 2 ते 3 जर केस तुम्हाला मिळाले तरीसुद्धा चालतील. आपण आपल्या मुलांची नजर काढणार आहोत आणि म्हणूनच आईचे केस यासाठी तुम्हाला नक्की घ्यायचेच आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या सर्व वस्तू तुम्ही घेतलेल्या आहेत म्हणजे ते लाल मिरच्या, अखंड लाल मिरच्या, मिठाचे खडे आणि आईचे गळलेले केस, या सगळ्या गोष्टी तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर मुलांना समोर बसवायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला ही नजर उतरवायची आहे. ही नजर उतरवताना कशी उतरवायची, तर मुलांना खाली एखादं आसन बसायला द्यायचं आहे किंवा पाट बसायला तुम्ही देऊ शकता.
यानंतर मुलांना कोणाशीही बोलू द्यायचं नाही आणि मग तुम्ही या वस्तू हातात घ्यायच्या आहेत. हातात घेतल्यानंतर मुलांच्या डोक्याला आणि खाली जमिनीला म्हणजेच तुमच्या फरशी असेल तर फरशी किंवा तुम्ही काही घेतलं असेल तर त्याला खाली हात लागला पाहिजे अशा पद्धतीने डोक्यावरून खाली जमिनीपर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. तुम्हाला सुद्धा मनामध्ये असं म्हणायचं आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांची काही नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांची इडा पिडा दूर होऊ दे, मुलांचे सर्व दोष दूर होऊ दे आणि मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, मुलं मुलं सदा कदा हसत खेळत राहू दे, असं तुम्हाला 7 वेळा या मुलांवरून वस्तू उतरवून टाकत असताना म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला कोणाशीही संभाषण करायचं नाही, म्हणजेच कोणाशीही न बोलता तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर चूल असेल तर त्या चुलीमध्ये हे सर्व जाळून टाकायचं आहे. परंतु जर तुमच्या घरी चूल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एका छोट्याशा प्लेटमध्ये 7 किंवा 8 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावर तुम्हाला त्या सर्व वस्तू जाळून टाकायच्या आहेत. तुम्हाला हे दोन्ही जर शक्य नसेल तर तुम्ही कुठेतरी बाजूला जाऊन जिथे कोणाचाही पाय पडणार नाही, जिथे कोणी जास्त व्यक्ती येत जात नसतील अशा निर्जन ठिकाणी जाऊन ते फेकून दिलं तरीसुद्धा चालणार आहे. घरामध्ये इकडे तिकडे तुम्हाला कुठेही फेकायचं नाही, घराच्या बाहेर फेकून दिलं तर चालणार आहे. जेव्हा आपण हा उपाय करत असतो तेव्हा बघा मिरचीचा बऱ्याच वेळा आपण भाजताना किंवा चुलीमध्ये जर मिरची टाकली तर त्याचा खूप ठसका होतो. पण जेव्हा तुम्ही हा उपाय करता आणि चुलीमध्ये किंवा गॅस ओट्यावर तुम्ही हा जेव्हा मिरच्या टाकता तेव्हा जर ठसका लागला नाही तर तुम्ही समजून जायचं आहे की तुमच्या मुलांना नजर दोष झालेला नव्हता किंवा इतर दोष तुमच्या मुलांना लागलेले होते. हा उपाय अतिशय साधा आणि प्रभावी असा उपाय आहे जो तुम्हाला करिदिन म्हणजेच किंक्रातीच्या दिवशी नक्की करायचा आहे. उद्याचा करिदिन म्हणजेच हा किंक्रातीचा दिवस तुम्हाला अजिबात गमवायचा नाही. इतर दिवस हा उपाय करण्यापेक्षा जर तुम्ही या किंक्रातीच्या दिवशी हा उपाय केला तर त्याचं 100% फळ तुम्हाला प्राप्त होतं. ज्यांना नोकरी प्राप्त होत नाही, ज्यांचे शिक्षणात मन लागत नाही, ज्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, जी मुलं वारंवार आजारी पडतात किंवा ते नेहमी एखादं काम करण्याचा प्रयत्न करतात परंतु त्यांचं काम पूर्ण होत नसेल, अशा मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. जर तुम्हाला वारंवार अडचण येत असतील आणि मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील तर हा उपाय तुम्हाला किंक्रातीच्या दिवशी नक्की करायचा आहे. आता जर तुम्हाला 2 मुलं असतील तर काय करायचं? 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एकच वस्तू तुम्हाला दोन्ही मुलांवरून उतरवायची नाही. वेगवेगळ्या वस्तू घेऊन दोन्ही मुलांवरून वेगवेगळ्या पद्धतीने उतरवायच्या आहेत. जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर मुलांचा फोटो वगैरे घेऊन मग त्याच्यासमोर बसून तुम्हाला त्या मुलांवरून या गोष्टी किंवा या वस्तू उतरवून बाहेर टाकायच्या आहेत. या वस्तू तुम्ही घरात जाळायच्या नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या मुलांचा नजरदोष, आपल्या मुलांची बाधा नक्कीच कमी करू शकता. तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि इतरांबरोबर सुद्धा ही माहिती नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.